हॅलो, कुठं आहे?
हॅलो, घरी ना.
काय आठवण बिठवण येत- आ- येते का नाही?
आठवण येते, पण तू कधी कॉलच केला नाही आज. आज कस काय आठ कॉल केलाय?
आज काय झालं, आज माझे सासरे घरी नाही.
घरी नाही का?
नाही, ये ना मग भेटायला.
भेटायला?
हम्म? का दुसरी कोणी पटवली?
भेटायला दुसरी नको पटवेल, पण मग अं, बरं आलो चल.
हा ये मग लगेच ठेवू का?
हा ऐक ना, आपण मग लवकर अं, परत यायला लागेल मला.
ते माझा सासरा गावात जाईल, एक दीड तासाने येईल, तोपर्यंत तुझं काम होऊन जाईल.
बरं चल, आलो आलो तवर पंधरा एक मिनिटात आलो.
मग लवकर ये. चालेल, ठेवू का?
तर आता घरापाशी आल्या फोन करीन तुला.
हो चालेल, बाय. चला आता सासरे नाही घरी, लवकर हा येईल, त्याला भेटून घेते. घरीच नाही ते भेटायला, उगाच कुठं रस्त्यावर भेटू. कधी येतो यार हा? अजून आला नाही.
हे इथं काय करते?
अशा अचानक आला, आवाज तर द्यायचा ना मला, घाबरले ना मी.
मी फोन करतो, तुझा फोन लागना झाले.
फोन सायलेंट करून ठेवलं, माझा सासरा येईल ना.
हा का? मग आता कुठं घराकडे जायचं किड?
नाही, घराकडेच जाऊ ना.
घरात बरं सासरा आलो
नाही येणार सासरा, बाहेर जाईल.
पाय बोल नाही तर मग काय सासरा आला ना तुमच्या घरात त्या मागं दरवाजा नाही.
किती घाण सवयीचं, तू लगेच घाबरतो.
काय बरं तुम्ही तो सासराला डेंजर आहे बाई, मला माहिती आहे.
काही काळ असं होता आपल्या दोघांचं लग्न होणार होतं.
आता घर सगळं होणार होतं, पण काय करते आता.
मग घाबरतो कशाला आहे?
आता काय मजा नाही राहिली आता, आपलं लग्न नाही होणार आणि काय नाही होणार.
त्याला काय झालं, भेटणं तर होतंय ना.
आता भेटून भेटून काय करतो शेवट.
तू लग्न का नाही केलं?
आता काय तुला तुझ्या घरचे नाही म्हणून सुटले, आणि तुला काय तो नावर आवडला एवढा?
ए मला नाही आवडला, ते माझ्या बापाने करून दिलं बळजबरी
मग काय बापाने करून दिलं तो, पण बापाने म्हणा संसार तुम्हाला करायचा का मला करायचा आहे?
इस्टेटीसाठी.
काय इस्टेट
तू टेन्शन नको घेऊ, मी त्याला लवकरच ब्रेकअप करणार आहे.
काय ब्रेकअप करते, पण आता शेवट झालं तुला लग्न, काय अशी माझी.
अरे पण त्याला काय होतं, तू भेटतोच आहे ना मला.
अरे भेटून भेटून एका वर्षी शेवट बायको असती तर काय आता तुला घेऊन येलो असतो मी गावात, इकडे तिकडे जत्राला गेलो असतो, गावाला गेलो असतो.
असं हिंडू ना आपण, तू कशाला घाबर, अरे तू कशाला टेन्शन घेतो, आपण असं हिंडू शकतोय गावाच्या बाहेर.
हा बरं चल, तू एवढ्या दिवसातून फोन केला त्याच्यात म्हण सासरा एक तासाने येणार आहे घरून.
हा तू कधी सांग, मी लगेच आहे.
ते मला कुठे गेला, गावात गेला ना?
नाही लगेच नाही, लगेच येणारच नाही माझा सासरा, त्याला लय टाइम लागतो.
पण मला काम आहे परत, मला जायचंय, चल ना मग.
म्हणजे तुला भेटायची इच्छाच नाही का?
अगं भेटायची गंजी आता भेटायची इच्छा नसते तर फोन केला मी आलो असतो तिकडे.
तू आलं तुझी घाई घाईच, तू सासरा कधी येईल, मी जाऊ का मला?
अगं पण मग शेवट आता थोडं हे वाटत, फेल वाटत, तुझं लग्न बिग्न झालं आता मजा नाही, तुझा संसार येईल.
मला काय वाटत नाही तुला, म्हणजे तू मला अर्ध्यातच सोडून दिला.
अगं अर्ध्यात नाही सोडत मी तुला, पण सांगतोय मी तुला असं.
बरं चाल मग.
चल घरात चल, तू पुढं चल.
चल.
नाही तू चाल पुढं.
घाबरतो काय माहिती,
घाबरतो म्हणजे इकडं बघन कोणी काही, आता घर इकडं का काही
टेन्शन घेतो. चल माझ्या घरी कोण नाही,
टेन्शन घेतो म्हणजे शेवट आता ते तो घराला मागचं दार नाही, मागं पळायचं कुठं परत.
तू इथूनच पळशील.
नाही नाही इकडून नाही बा, तो सासरा इकडं उभा राहील.
बस ना, कुठं बसतो?
तर बस तू इकडे पिढ्यावर, तू बस इकडं. नाही तू बस पिढ्या, मी बसतो.
बस नको बस तू, मला काय टेन्शन नाही, मी रोजचीच बसते.
मी बसू पिढ्या. बरं बाई,
नको लाजू. बाकी काय चाललं तुझं?
बाकी काय नाही हो, लाईफ मध्ये काय तू नाही तर मजा नाही.
तेव्हाच लग्न पळून गेलो असतो तर रे.
तुला म्हणत होता पळून चाल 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 चाल, तो ऐकलं नाही तेव्हा.
तू पळाला का माझ्यासोबत?
आता गज मी यायला तयार होतो, पण आता तो बाप मग तो आपण तुला धमकी दिली, तू गेली लगेच हे करून. तुला चार वर्ष गंज गोड लागलं माझ्या संग राहायला.
काय बाप, आता काय करतो, मजबुरी.
काय मजबुरी, शेवट मारा सोडलं एकट्याला.
अगं बाप सोडलं कशाला, अजून आहे मी तुझ्यासोबत, आपण पळून जाऊ शकतोय.
हा ना? चांगली रूम आहे तुमची.
रूम म्हणजे स्वतःच आहे त्याचं, माझ्या नवऱ्याचं
आता तू तर म्हणाल इस्टेट येईन तेन काय इस्टेट.
आहे. म्हणजे इस्टेट म्हणजे बघ ती बाहेरचं शेत बीत सगळं त्याचं आहे.
तो बाप मला मा घरी असा गोटा आहे शेवट, आणि तू आता असं की मी हे करून तुला म्हणे लय इस्टेट पाहिली, काय इस्टेट पाहिली तो आपण काय माहिती त्याच्यात.
तकदीर तकदीर, आता काय करतो, करून दिलं.
काय तकदीर फिकदीर, अरे तू पाहिलं म्हणे लय इस्टेट आहे.
मी थोडी बघायला आलते, नको शहाणपणा करू. माझ्या वडिलांनी बघितलं.
अरे पण मग तर जाऊ ते ते बाकीचं मरू दे. हे क- काला बोलवलंय, काय करायचं ते पाय, ते बाकी दे सोडून.
मला काहीच नाही करायचं, तुला बोलायला कशासाठी, एन्जॉयसाठी.
हा अरे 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 पाय म्हणजे
त्याच्याकडे काहीच भेटत नाही. अरे तो बघ म्हणजे लावलं डोक्याला हात. तू तुला बोलावलं कशाला मी?
अरे कशाला बोलावले म्हणजे आता तू म्हणते काय एन्जॉय करायला बोलावलंय ना, आता एन्जॉयचं दिलंय सोडून आणि बसली काय मा काय चाललंय तुला काय चाललंय मग.
तसं नाही, तुला सांगते, तू काय विसरून गेलेला आहे मला.
अगं बाई मी तुला विसरलो असं दिलं काल आलो असतो मी.
नाही रे विसरलाय, दिसत तुझ्या चेहऱ्यावर.
अगं इकडं पाय, माझ्या फोनमध्ये तुझा नंबर पाय, काय नाव शेव अजून काय नाव शेव आहे पाय, तिलू नाव नंबर शेव आहे का नाही?
दाखव.
आणि मग मग मी हे केला असतं ना लगेच.
आत्ता आला असं म्हणून चेंज केला नंबर आहे.
हा नाही ग बाय, मी तेव्हा आता का असं पाहिलं पण त्याच नावाने शेव आहे.
आणि सासरा बाहेर गेलेला आहे आणि नेमकी आजच गेला.
हा आजच गेला का?
तुझा नंबर मी डिलीट केलेला होता.
मग कुठं भेटला तो?
कोण
मा नंबर तो पाठवता ना.
पाठ आहे, मग डिलीट केलं होतं ना पहिले.
हा मग पाठवता बा.
मग परत नंबर डायल केला, परत डिलीट केला आणि तुला कॉल केला. म्हटलं येतो का नाही, मग तू आला.
हा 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 आता मग आता होतं तो प्रेम म्हणून आलो बाई, काय करते यावं लागलं. बरं ते जाऊ दे, आता लय टाइम झालाय, दरवाजा बिरवाजा गेला चल.
तर विसरलेच ते, आधी सांगायचं ना येताना.
हा ना आई साहेब मग तू म्हणा बस थोड्या गप्पा बिप्पा मारू.
पण दरवाजा लावला प्रॉब्लेम नाही, मग सासरा येईल तर.
सासरा आलो काहीतरी क- तुला तर म्हणतोय बाई ते तिकडं चाललं मळ्याकडे.
तू नको टेन्शन घेऊ, जा दरवाजा लावते, बघू आल्यावर काय.
तिकडं मळ्याकच चांगलं होतं पण तू लय ग- घरात
हे नको खटखट करू हा, उगीच माझा सासरा बिसरा येईल नाव घेतल्यावर. बस लोटून दिलाय.
चांगलं लावलाय ना.
किती लोड घेतोय, मला लोड देतोय.
आणि लोड घेतो म्हणजे तो सासरा बोर लय रायवाळे, मी पाहिले त्याचं एक दोन वखत.
नाही नाही येणार माझा सासरा.
हा
माझा सासरा कुठेतरी कामाला गेलेला आहे, ते बँकेत कुठं काम नाही होऊ राहिलं पैसे.
अगं बँकेचं काम कधी कधी एक दिवस दिवसभर होत नाही, कधी कधी एक एक तासातच होते.
मग विचार कर आता किती झाले, दोन तास झाले माझा सासरा जाऊन.
हा धर बाकी काय माहिती मग.
बाकी माझं मजेत. तू भेटायला रोज येत जा मला, हप्ता तरी.
सुनबाई,
झालं तू आता किडच घातला आता कुठं पोई.
सुनबाई,
तुला पण नको, तुला पण नको.
काय आंघोळ बिंघोळ चालू काय?
हा आले मामा.
काय हो?
कोणता आवाज येतो आता?
ते व्हिडिओ कॉल चालू होता.
हा हा आज बँक बंद आहे ना?
तुम्ही लय लवकर आले, लय लवकर आले. बँक बंद आहे का?
हा बँक बंद आहे.
सांगून तर जायचं मला, सांगून जायचं होतं ना.
हा सांगू ह्या गोळ तिकडे पडला बाहेर.
तुम्ही बाहेर बसा, मी तुम्हाला चहा देते आणून.
हा चहा नको, चहा नको मला ना, तू का जेवणच घेऊन दे.
चहा आता स्वयंपाक नाही केला मामा मी.
तो काय कापडासारखं होणार आहे तू.
तुम्ही लवकर आले आणि मी स्वयंपाक नाही केला.
नाही नाही काय नाही सुनबाई, मला तुझा काय एवढं वाटत नाही, मी वडे खाऊन येईन. वडे खा.
मग तुम्ही वडे खाऊन या, मी तोपर्यंत काहीतरी करते.
हा हा
ते त्यांच्याशी बोलत होते ना, त्यांना आदत विसरूनच गेले काय करायचं.
हा एक काम कर, पाणी ते प्यायला चालत असं.
तुम्ही बसा ना, बाहेर आणून देते पाणी. बाहेर पाणी आणते, तुम्ही बाहेर बसा.
त्याचा चहा टाक.
चहा ठेवू का?
हा I I I I I लय सून कामाची माझी.
जाशील ना पण हातात सापडू नको. मामा ते गोठ्याकडे जाणं, वासरू सुटलं वाटतं, आवाज येतोय.
हम्म मग ये ना बांधू तू.
तुम्ही जा ना बांधून, मी स्वयंपाक करते पटकन. चहा ठेवते, तुम्ही चहा उकळूस जाऊन या.
चांगलं बांधलं होतं, प्याका काय सुटलं?
काय माहिती अचानक सुटलं, बिबट्या बिबट्या आला असेल.
हा बिबट्या, ते बिबट्या काय एवढे भीतीवरून उडी मारित.
पाहून तर या तुम्ही.
बरी येतो पाहून.
चहा उकळव तुम्ही लवकर जाऊन.
हा आलो मग बांधून जवळ. अरे कोण आहे रे? अय, हा कोण आहे?
काय माहिती कुठून आला, चोर बीर वाटत, चोर पळायला वाटत, चोर होता चोर.
हा हा सुनबाई चोर पर तोंड दाखवून पळाला आहे.
काय मामा मग चोरी करायला आलता तो, चोरच होता तो.
नाही तर कोण होता मग? तो कस काय सोडला तू चोर?
तो घरात आला, मला काय माहिती कुठं लपेल होता.
खरं सांग बघा मला, मा पोरे सांगा ना मी.
मामा खोटं काय बोलणार मी, त्यांना विचार, त्यांच्याशी मग व्हिडिओ कॉलवर बोलले मी.
हा
मला नाही माहिती तो कोण आहे, चोरच होता,
चोर नाही मला वाटत.
चोरच होता तो. म्हणून बहुतेक ते वासरू सोडलं असेल त्यांनी.
हा.
मग आपण तिकडे गेलो आणि तो लगेच पळाला.
आपल्या घरात काय नेलं नाही ना बरं ना?
आपल्या घरातून काही नसेल नेलं, टावेल दिसला फक्त आपला, आपला टावेल दिसला.
हा हा ए तू आता आंघोळीचा टाईल घेऊन गेलाय का तू? को- कोणाला बाजू होती?
ते चोराला काय घेऊन गेला का काय, पण गेला चोर.
मला आहे ना ते ना तुझ्या अंगाचा कापरावा लागला ना तवाच काहीतरी चेंद्र दिसत होत. खरं सांग कोण होता तू? खरं सांग, खरं सांग, खरं नाही तर पोऱ्याला जर बोलावलं ना तर तोही बरीगत करणार नाही.
चोर होता मामा.
कोण सांग, खरं सांग.
मामा त्यांना सांगून द्याशाल.
नाही सांग ना, खरं सांग कोण होता?
अं, कसं सांगू मामा, माझं लग्नाच्या आधी लफडं होतं त्याच्याबरोबर.
हा का?
हा मग तो आज भेटायला आलता मला सहज असंच.
खरं आहे ना बरी?
हा आता नाही काही, ते त्याचं लग्न जमलं ना, पत्रिका द्यायला आलता तो.
आता तर काही नाही ना? हं. या बाय, मी मा पोरीला सांगणार नाही, पण माई लय उठा ठोकार आहे माहिती तो.
हा करल ना मी.
चहा पाणी खाणं पिणं टायमिंग जर नाही दिलं तुम्ही पोरीला सांगणार असं असं आहे.
नाही नाही मी सगळं तुमचं करल.
हा मग मग पाय बघा पोरे तुला एक दिवसात उचकून देईन.
नाही मी सगळं तुमचं करू, तुम्ही सांगू नका. तेव्हा ते पत्रिका द्यायला आलं, जास्त काही नाही.
आ- आ- लगीन पत्रिका होती का?
पण
अच्छा अच्छा अच्छा. मग लपून का बसला होता?
तुम्हाला घाबरला ना,
हा का? बरं काय नाही, ठेव चहा झाला.
ठेव ना. हा